हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना. सर्वांचं माझ्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आमचे जे फॅमिली ब्लॉग आहेत ते तुमच्यापर्यंत नक्की बघायला भेटतील. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ नेमका कशाबद्दलचा आहे तर तुम्हाला सांगणार आहे, तो व्हिडिओ संसाराबद्दलचा आहे. म्हणजे प्रत्येकांच्या संसारामध्ये अनेक कष्ट सहन करावे लागतात.
देव धरम नाही.
प्रत्येकांच्या संसार हा सुखाचा चालण्यासाठी कुणालाही जास्तीत जास्त त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी संसारावर नवीन असं छानसं गाणं आईनं तयार केलेलं आहे आणि छानशा आणि सुंदर आवाजामध्ये ते आपल्यासमोर सादर करणार आहोत. त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण आपल्या या संसाराच्या नवीन गाण्यासाठी आपल्या व्हिडिओमध्ये सुरू करूया. चला तर.
ह्या संसाराच्या पायी, ह्या संसाराच्या पायी देव आठवत नाही, देव आठवत नाही, देव आठवत नाही, देव आठवत नाही. ह्या संसाराच्या पायी, ह्या संसाराच्या पायी देव आठवत नाही, देव आठवत नाही. कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे, आहे एकल जायाचे, आहे एकल जायाचे. कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे, आहे एकल जायाचे, आहे एकल जायाचे. यम येते बांधून नेते, यम येते बांधून नेते, जनमुखाकडे पाहते, जनमुखाकडे पाहते. यम येते बांधून नेते, यम येते बांधून नेते, जनमुखाकडे पाहते, जनमुखाकडे पाहते. कोणी नाही रे कोणाचे, कोणी नाही रे कोणाचे, आहे एकल जायाचे, आहे एकल जायाचे. तुका म्हणी होते काही, तुका म्हणी होते काही, धियावरी सत्ता नाही, धियावरी सत्ता नाही, ध्येयावरी सत्ता नाही, ध्येयावरी सत्ता नाही. कोणी नाही रे कोणाचे, कोणी नाही रे कोणाचे, आहे एकल. कोणी नाही रे कोणाचे, आहे एकल जायाचे, आहे एकल जायाचे, आहे एकल जायाचे, आहे एकल जायाचे. यम येते बांधून नेते, यम येते बांधून नेते, जनमुखाकडे पाहते, जनमुखाकडे पाहते. तसं.